नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ऊर्वरीत पिक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील सात जिल्ह्यांचा ऊर्वरीत पिक वीमा वाटप करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, नक्की कोणकोणत्या जिल्ह्यात या पीक विम्याचं वितरण सुरू आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा किती लाभ मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, राज्यातील कोणकोणत्या सात जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप करायला सुरुवात झालेली आहे आणि कोणकोणते शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधव आजपर्यंत या पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि या पीक विम्यासाठी जे जिल्हे पात्र ठरलेले आहेत त्या जिल्ह्यांच्या लोकप्रतिनिधींना देखील भरपूर संघर्ष करावा लागलेला आहे. तेव्हा या ऊर्वरीत पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि संपूर्ण राज्यातील पात्र शेतकऱ्यांना पीक वीमा वाटपासाठी एकूण सात हजार एकशे वीस कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यातीलच अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, बुलढाणा आणि यवतमाळ या सात जिल्ह्यांचा पीक वीमा तातडीने वितरित करण्यात यावा असे निर्देश राज्य मंत्रिमंडळाच्या विमा कंपनीसोबत झालेल्या आढावा बैठकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विमा कंपन्यांना दिलेले आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात आपल्या पिकाचे नुकसान झाल्यानंतर बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीला पूर्वसूचना दिल्या होत्या, क्लेम केले होते, त्या शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये मिळालेला पंचवीस टक्के अग्रिम पीक वीमा गृहीत धरून ऊर्वरीत पिक वीमा वाटप होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला दिवाळीमध्ये पंचवीस टक्के पीक वीमा मिळालेला असेल तर ऊर्वरीत पंच्याहत्तर टक्के पीक वीमा तुम्हाला दिला जाणार आहे. कशा पद्धतीने दिला जाणार आहे पहा, जर तुम्हाला दिवाळीमध्ये चार हजार रुपये पीक वीमा मिळालेला असेल तर ऊर्वरीत बारा हजार रुपये पीक वीमा तुम्हाला आता वाटप केला जाणार आहे. म्हणजेच तुमचा शंभर टक्के पीक वीमा सोळा हजार रुपये मंजूर झालेला आहे. जर तुमचा वीस हजार रुपये पीक वीमा मंजूर झालेला असेल तर तुम्हाला दिवाळीमध्ये नक्कीच पंचवीस टक्के अग्रिम स्वरूपात पाच हजार रुपये मिळालेले असतील. आता तुम्हाला ऊर्वरीत पंच्याहत्तर टक्के पीक वीमा वाटप केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, या पात्र असलेल्या सात जिल्ह्यातील जे महसूल मंडळ सरसकट पीक वीमा वाटपासाठी पात्र ठरलेले आहेत त्या मंडळातील शेतकऱ्यांना देखील या पीक विम्याचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, पीक विम्याच्या संदर्भातली छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.